नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग क करूया. तर ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स करून पंधरा इंचावरती या पद्धतीने मार्किंग केलेलं आहे. अजून एकदा असं मी पंधरा इंचावरती मार्किंग करून घेते. तर इथं असं उंचीचं मार्किंग झालं, तर हे आपण कट करून घेऊया. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर आहे साडेपाच इंच. अजून एकदा असंच पहा, मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. मुंडा घेतला मी सहा इंच. पहा, मुंडाचा घेर जर तुमचा जास्त असेल तर इथे सव्वा सहा इंचापर्यंत तुम्ही मुंडा जे आहे तो घेऊ शकता. मी इथे सहा इंच घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग किती येतो? चाळीस छाती आहे, त्याचा चौथा भाग झाला दहा आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर पहा सव्वा आठ चौथा भाग येतोय आणि त्याच्यामध्ये एक इंच मी टक्सासाठी मिक्स केलं, सव्वा नऊ इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे जोडून घेऊया. तुम्ही एकदा या पद्धतीने कटिंग करून पहा, एकदम सोपी पद्धत आहे, कुठेही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता सव्वा इंचावरती आपल्याला बॅक पार्टचा मुंडा घ्यायचा आहे आणि पाऊण इंचावरती पुढचा मुंडा घ्यायचा आहे. तर इथे पहा, हा जो मुंडा आहे आता मध्य करायचा, पूर्ण जी लाईन आहे त्याचा. तर इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं आणि डाऊन सुद्धा अर्धा इंच आपल्याला करायचं आहे. आता मुंड्याला आकार देऊन घेऊया. तुम्हाला मुंड्याला आकार द्यायचा कसा याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही सेपरेट पहा, आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी एक तिरकी लाईन ओढून घेऊन असा मुंड्याला आकार द्यायचा. तर आता इथे मी फक्त पाव इंच आतमध्ये घेऊन हा आकार दिलेला आहे. तर मुंड्याचे आकार दिले. आता गळ्याची रुंदी पहा, फक्त मी सव्वा दोन इंच घेते. पुढचा गळा सहा आहे, साडेसहा इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि इथून अडीच इंच ब्रॉड करायचा. गळ्याला आकार देऊया.
क्रॉस पट्टीचं मार्किंग अडीच इंचावरती करायचं आहे. आता इथे क्रॉस पट्टीचं मार्किंग पहा, जर मापाचा ब्लाऊज आहे त्यावरती जेवढं आहे त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करून तुम्ही इथे हे मार्किंग करायचं आहे. म्हणजे जशी ब्लाऊजवर क्रॉस पट्टी आहे तशीच क्रॉस पट्टी इथे तयार होते. पाऊण इंच घ्यायचं क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी आणि इथं असा क्रॉस पट्टीला मी आकार दिला. कटोरी घेणार आहे सहा इंच. आता साडेसहा इंच सुद्धा तुमची कटोरी असू शकते पहा. तर मी जे ब्लाऊज स्टिच करणार आहे त्याची कटोरी आहे सहा इंच, म्हणून मी इथं सहा इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. परत गळ्याजवळ एक इंच वरती घेतलेलं आहे पहा, आणि इथून एक अशी तिरकी लाईन ओढून मग कटोरीला आकार द्यायचा. तर ही आपली एकदम सगळ्यात सोपी पद्धत आहे कटोरीला आकार देण्याची. आणि कटोरीचा आकार सुद्धा या पद्धतीने काय होतो, एकदम परफेक्ट असा येतो. आता फक्त मी या इथे एकच पेपर घेतलाय, त्यामुळे फक्त फ्रंट पार्ट मी कटिंग करून घेणार आहे. बॅक पार्ट मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करणार आहे. तर त्यासाठी मी इथून पुढचा मुंडा जो आपण ड्रॉ केलेला आहे तो मी इथे कट करणार आहे. क्रॉस पट्टी आहे ते आपण सेपरेट करून घेऊ. आणि आता ही क्रॉस पट्टी जी आहे या इथे शिलाई मार्जिन अर्धा इंच घेऊन कपड्यावरती ड्रॉ करायची. हा जो साईडचा पार्ट आहे त्याला आपल्याला वाढवायची गरज नाही. आता आपण मूळ कटोरी जी आहे ती सेपरेट करूया. तर फक्त आता ही क्रॉस पट्टी जी आहे ते आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची, बाकी साईडचा पार्ट कुठेही वाढवायची आपल्याला गरज नाही. तर मी पहा आता मूळ कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सांगते. तर त्यासाठी एक सेपरेट पेपर घ्यायचा आहे आपल्याला. तर मूळ कटोरी सर्वात पहिल्यांदा आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता ही वाढवायची आहे दीड दीड इंचने. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त पफ हवा असेल तर पहा पावणे दोन इंचापर्यंत तुम्ही ही कटोरी वाढवू शकता, पण काय होईल त्यामध्ये कटोरीला जास्त टोक दिसेल, तर दीड दीड इंचानेच वाढवा.
इथे पाव इंच आणि इकडे अर्धा इंच मी घेणार आहे शिलाई मार्जिन फक्त. आता हे जोडून घेऊया आणि इथे कटोरीला आकार देऊन घेऊ या पद्धतीने. आता ही जी वाढवलेली कटोरी आहे त्याचा आपण मध्य करू. तर पहा या पद्धतीने टेप दुमडून मध्य करायचा. इथे सुद्धा मी दीड इंच घेतलं. अर्धा इंच वरती जाऊन नेहमी पहा, तुम्ही जर माझं कटिंग पाहत असाल तर इथे मी नेहमी अर्धा इंच असं वरती जाऊन मार्किंग करून मग आकार देते, जोडते. तर या पद्धतीने ही पहा आपली कटोरी एकदम सुंदर अशी तयार झालेली आहे. फोर्टी साईजची कटोरी असून सुद्धा तुम्ही वाढीव कटोरीचे आकार पाहू शकता, एकदम सुंदर असे आहेत. कट करण्याआधी आपल्याला हे चेक करायचं आहे, उलट कमी जास्त कुठे कटोरी आहे का हे पाहायचं आहे. तर साईड पार्ट असा ठेवायचा इथे पहा. जर मी कमी असेल तर ते वाढवून घेणार आहे आणि जर जास्त असेल तर ते कमी करायचे. आता इथे मार्किंग आलं पहा, साईड पार्ट इथपर्यंत आला. इथून खाली आपल्याला कटोरी एक्स्ट्रा किती हवी आहे, पाऊण इंच. तर आता पहा इथे हा पॉईंट इथे येतोय, इथे थोडंसं खाली हा पॉईंट आपला आलेला आहे. तर या पद्धतीने चेक करूनच मगच कटोरी आपल्याला कट करायची आहे. तर पहा किती सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. आता सेंटर करूया आणि हे एक्स्ट्रा होतं ते कट करून काढलं. आता टक्स पहा दीड इंच घ्यायचं, आपण दीड इंचाने कटोरी वाढवलेली आहे तर दीड इंच घ्यायचा आणि असा उंचीला घ्यायचा आहे तीन इंच, कारण साईज मोठी आहे, अडीच इंच उंचीला टक्स घेऊ नका, तीन इंच घ्या. तर या पद्धतीने आपली फोर्टी साईजची कटोरी जी आहे ती तयार झाली. बाहीचं कटिंग मी या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, बरेच व्हिडिओ माझे आहेत पहा बाही कटिंगचे, तिथे जाऊन तुम्ही पहा. मागीलच व्हिडिओ आहे फोर्टी साईजची बाही कटिंग करण्याचा, तो व्हिडिओ पहा. ती बाही जी आहे ती मी प्रिन्सेस ब्लाऊजसाठी कटिंग केलेली आहे, तर यासाठी सुद्धा तसंच कटिंग करायचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.